नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, आत्ताच्या 5 मिनिटाची पूर्वाची अपडेट आहे आणि हा हवामान अंदाज म्हणजे एकदम अचूक राहण्याची शक्यता आहे. कारण शेतकरी मित्र, 14 तारखेला 12 वाजल्यापासून 104 ते 102 इतका हलक्या दाब तयार होत आहे. त्यामुळं महाराष्ट्रात पावसाचे वातावरण हे खूप असण्याची शक्यता आहे. कारण की 11-12 वाजल्यापासून 1002 ते 1000 इतका हलक्या दाब हा सोलापूर तसेच मराठवाड्यातून एक, संभाजीनगरहून एक हलक्या आपल्या त्या लो प्रेशरचा दाब तयार होत आहे आणि सोलापूरहून एक तयार होत आहे आणि एक नागपूरहून म्हणजे विदर्भ साईडहून एक तयार होत आहे. त्यामुळं खूप अशी ढगाची निर्मिती आणि हवेचा वेग देखील थोडा कमी होण्याची शक्यता आहे आणि खूप असे ढगाळ वातावरण राहणार आहे, जेणेकरून 14 तारखेलाच हा पाऊस 1च्या टायमाला पाऊस पडण्यास सुरुवात होण्याची शक्यता आहे. ते शेतकरी मित्र, हा पाऊस 15 तारखेला देखील चांगल्या पद्धतीने राहण्याची शक्यता आहे. 15 तारखेला देखील मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र तसेच मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये खूप असे एकदम बाष्पयुक्त ढग तयार झालेले आहे. यामुळं महाराष्ट्रात या जिल्ह्यामध्ये एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, 12-1च्या टायमाला हा पाऊस मुंबई, कोकण, गोवा 1 वाजेपर्यंत मुंबई, कोकण, गोवा, सांगली, सातारा या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच जळगाव, अकोला, अमरावती, नागपूर या भागामध्ये 1च्या टायमाला पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस परत 3 वाजल्यापासून हा पाऊस म्हणजे तसं पाहिला असता 4च्या टायमाला हा पाऊस मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि विदर्भ साईडला बी जवळजवळ पूर्ण महाराष्ट्रात पाऊस हा 4-5च्या टायमाला पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस मराठवाडा आणि विदर्भामध्ये चांगल्या पावसाचे संकेत आहेत. मालेगाव, जळगाव, अकोला, अमरावती तसेच संभाजीनगर, बीड, जालना, अहमदनगर, जामखेड, करमाळा, बार्शी, इंदापूर, पंढरपूर तसेच कुर्डुवाडी, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. तसेच बारामती, दौंड या भागामध्ये, अहमदनगर या भागामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. आणि सांगली, सातारा, पुणे, कोल्हापूर, जे कल्याण, डोंबिवली, सातारा या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस हा 5च्या टायमाला देखील राहण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र 14 तारखेला हा पाऊस पडण्याची शक्यता आहे. आणि हा पाऊस सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस 15 तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. 15 तारखेला पाहिला असता हा पाऊस 2च्या टायमाला चांगल्यापैकी सुरुवात होण्याची शक्यता आहे. हा पाऊस 15 तारखेला अहमदनगर, बीड, संभाजीनगर, मालेगाव, जळगाव, अकोला, लोणार, लातूर, अकलूज, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे 15 तारखेला 1 वाजल्यापासूनच. आणि हा पाऊस जवळजवळ 5 वाजेपर्यंत राहण्याची शक्यता आहे. 5च्या टायमाला मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे आणि मराठवाड्यातील या भागामध्ये जास्त पाऊस राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रात देखील 5च्या टायमाला मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, अहमदनगर, दौंड, करमाळा, कर्जत, तसेच श्रीगोंदा, इकडे पाहिलं असता बारामती, इंदापूर, अकलूज, पंढरपूर, कुर्डुवाडी, इचेगाव, मोला, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, वैराग, बार्शी, परांडा, तसेच कळंब, केज, चौसाळा, बीड, गेवराई, माजलगाव या पूर्ण भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडणार आहे. तसेच परळी, गंगाखेड, बर्दापूर, परभणी, हिंगोली, सोनपेठ, तसेच वसमत, नांदेड या भागामध्ये चांगला पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोलीमध्ये देखील हा पाऊस चांगला आहे. म्हणजे जवळ तसं पाहिलं असता शेतकरी मित्र, हा पाऊस पूर्ण मराठवाड्यात 14-15 तारखेला चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तरी शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची गरज आहे, कारण आपण शेतातील काही भिजण्यायोग्य असे रोपं टाकलेले असतील, कांद्याचे असतील, अगर काही दुसरे काही माळवा असेल तरी आपण 2 दिवस भिजण्याचे टाळावे, कारण 14 आणि 15 तारखेला चांगला जोरदार पाऊस ते सर्वसाधारण पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि 16 तारखेला देखील विदर्भ साईडला पावसाची शक्यता आहे. म्हणजे येत्या 24 तासात ते 12 तासात पावसाला चांगली सुरुवात होण्याची शक्यता आहे. अशीच रोजची रोज ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.